हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे एक ब्रेकफास्ट जो लहान मुलांना खूप आवडेल. म्हणजे आपण रोज रोज तेच तेच ब्रेकफास्ट बनवून देण्यापेक्षा काहीतरी डिफरंट बनवलेलं बरं, म्हणून मी एक रेसिपी ट्राय केली जी मला इंटरनेटवर दिसली आणि काय जास्त सामान लागत नाही, एकदम घरातल्या बेसिक सामाननेच बनवून तयार होते. चला तर रेसिपी बनवूया. तर सर्वप्रथम इथे मी घेतलेला आहे एक उकडलेला बटाटा, म्हणजे भाजी बनवत होती मी त्या दिवशी एक एक्स्ट्रा मी उकडून ठेवला होता, तो मॅश करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता मी ॲड करत आहे एक अंडा. मुलांना लहान मुलांना सुट्टी पडल्यापासून रोज रोज काहीतरी अलगच हवं असते, मम्मा हे बनवून दे, मम्मा ते बनवून दे, म्हणून रोज काहीतरी नवीन ट्राय करावं असं वाटते. तर इंटरनेटवर ही रेसिपी मला दिसली, खूप छान होती, म्हणजे लहान मुलांना खूप आवडेल म्हणून ट्राय केली. तर इथे मी एक एक अंडा ॲड करत आहे बटाटामध्ये, त्यामध्ये चार पाच काळी मिरी मी क्रश करून ॲड करत आहे आणि थोडंसं मीठ, किंचित मीठ ॲड केलेलं आहे. आणि ही ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट आहे. हे ड्राय यीस्ट भिजत घालायची आवश्यकता नाही, ते कुठल्याही पदार्थामध्ये डायरेक्ट ॲड करायचं असते. आणि त्यामध्ये थोडंसं मी तेल ॲड केलेलं आहे, म्हणजे एक अर्धा चमचा तेल आणि एक वाटी मैदा. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने आता मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं पाणी ॲड करायचं, पण इथे मी पाणी ॲड केलेलं नाही आहे. छान असं मळून घ्यायचं, थोडंसं तेल ॲड करायचं आणि छान असं मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता हा गोळा एक ते दीड तासासाठी ठेवून द्यायचा आहे, झाकून ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास झाकून ठेवला तरी चालेल. ठीक आहे, तर मी एक तासाने चेक केला होता. तर हे बघा, आपला हा गोळा जरा फुलून वर आलेला आहे थोडासा. तर आता काय करायचं, हे हाताने मळून घ्यायचं, थोडंसं हाताला तेल लावायचं आणि छान असं मळून घ्यायचं पूर्ण छान, म्हणजे एकदम मळून मळून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही डिशमध्ये डिशला थोडंसं तेल लावून मळून घेऊ शकता. हे बघा, मळल्यावर असं चिकट होते. तर मग काय करायचं, थोडंसं तेल ॲड करायचं त्यामध्ये, कारण की हाताला चिपकते म्हणून थोडंसं तेल ॲड करायचं आणि थोडंसं मैदासुद्धा ॲड करायचा, कारण की आपल्याला मऊ गोळा बनवायचा आहे, जसं चपातीसाठी असतं तसं, म्हणजे एकदम चपातीसारखा नाही, थोडंसं मऊ. तर थोडंसं मी तेल ॲड केलेलं, थोडासा मैदासुद्धा ॲड केला आणि आता छान असं मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता आपण छान असा गोळा बनवून घेऊया आणि आता ह्याचे छान छोटे छोटे वडे बनवायचे, जसे आपण बटाटा वडा बनवतात ना त्याच प्रकारे, पण थोडेसे हे जाडसर वडे बनवायचे. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकाराचे, म्हणजे तुम्हाला जसे लहान मोठे जसे बनवायचे असेल तसे बनवून घ्यायचे. तर इथे मी सहा वडे बनवत आहे, पण हे थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे फ्राय करताना मग ते फुलून डबल होतात. तर हे बघा, मी सहा वडे बनवून घेतलेले आहेत.
हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छान असं बनवून घ्यायचं. हे बघा, मुलांना म्हणजे रोज अलग अलग नवीन काही ट्राय करून दिलं तर त्यांना खूप आवडते, म्हणजे खूप मज्जा येते. रोज रोज तेच तेच ब्रेकफास्ट खाऊन कंटाळलेले असतात आणि मॅगी तर नकोच असते आणि ते शरीरासाठी पण चांगलं नाही, म्हणून काहीतरी अलग ट्राय करून दिलेलं चांगलं. तर इथे मी घेतलेलं आहे एक नॉनस्टिक पॅन, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, थोडंसं हलकं गरमच करायचं आहे आणि गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. आणि आता हे वडे आपण फ्राय करून घेऊया. शॅलो फ्राय करायचे आहेत, गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, म्हणजे बारीक गॅसवर ते छान असे फुलून डब्बल होतात. तर आता हे बघा, पाच ते सात मिनटं लागतात एकदम बारीक गॅसवर. पलटताना मी कॅमेरा ऑन केलाच नव्हता, <laughs> त्यासाठी सॉरी. तर हे बघा, छान असे अलटून पलटून ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, साईजमध्ये डबल झालेले आहेत, कारण की ड्राय यीस्ट आपण ॲड केलं होतं म्हणून. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे, लहान मुलांना तर खूप आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. तर आता हे सर्व काढून घेऊया आणि आपला हे ब्रेकफास्ट रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.